नमस्कार, मी सुभाष बडे. आता आपण पाहणार आहोत Report Guruji app मध्ये एक्सेल शीट द्वारे बल्क स्टुडंट कसे upload करायचे. आपली शाळा 5 मिनिटांमध्ये डिजिटल करण्यासाठी या प्रक्रिया समजून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर ही प्रक्रिया समजून घेण्यासाठी आपल्याला लक्षपूर्वक शेवटपर्यंत व्हिडिओला प्रत्येक स्टेपकडे बारकाईने पाहायचं आहे. सर्वात सुरुवातीला आपल्याला ही प्रक्रिया करताना Report Guruji app log in केल्यानंतर खाते ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि यामध्ये सेटिंगच्या आयकॉनला क्लिक केल्यावर सर्वात खाली पिन जनरेट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला पिन तयार करून घेण्याचा ऑप्शन मिळतो. माझा ऑलरेडी पिन तयार आहे म्हणून रिटाईप पिन असं आलंय, तुमच्याकडे येणार नाही. तुम्ही कुठलाही 4 अंकी नंबर पिन म्हणून इथे सेट करायचा आहे आणि तुम्हाला एक OTP येईल, तो OTP इथे टाकून पुन्हा व्हेरीफाय केल्यास तुमचा पिन जनरेट होईल. पिन जनरेट झाल्यानंतर नेक्स्ट तुम्हाला प्रक्रिया करावी लागेल. तुम्हाला हे जे प्लस बटन दिसत आहे इथे क्लिक करायचं आहे. क्लाउड एंट्री फॉर्म या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हे तुम्हाला काही दिसणार नाही, हे तुम्हाला तेव्हाच दिसेल जेव्हा तुम्ही एक्सेल शीट वेब पोर्टलद्वारे upload कराल, तेव्हा ते वर्ग तुम्हाला इथे दिसत असतात. परंतु तुम्हाला इथे सुरुवातीला फर्स्ट टाइम काहीच दिसणार नाही. तर आपल्याला इथे शेअर बटनला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणाहून ही जी लिंक आहे कॉपी करून तुम्ही घेऊ शकता किंवा व्हॉट्सअपला किंवा ईमेलला शेअर करू शकता, जेणेकरून तुम्हाला ते डेस्कटॉपवरती ओपन करून ती लिंक क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायची आहे किंवा तुम्ही डायरेक्टली ही लिंक पाहून तंतोतंत टाईप करून सुद्धा डेस्कटॉपमध्ये क्रोम ब्राउझरला ओपन करायची आहे. तुम्ही ही लिंक जेव्हा क्रोम ब्राउझरला ओपन कराल तेव्हा तुमच्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. ही ती लिंक आहे जी मी या ठिकाणी ओपन केली आहे. तर इथे आपल्याला लॉग इन करण्यासाठी ऑप्शन मिळाला आहे. आपण Report Guruji app log in करताना जो मोबाईल नंबर वापरला तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आणि आता जनरेट केलेला जो पिन आहे तो इथे पासवर्ड म्हणून वापरायचा आणि लॉग इन करायचा आहे. या ठिकाणी लॉग इन झालेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी इम्पोर्ट एक्सपोर्ट डाटा या ऑप्शनला क्लिक करून इम्पोर्ट बटन क्लिक केल्यास डाउनलोड टेम्पलेट बटन दिसेल, तर यावरती आपण क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला एक सॅम्पल फाईल या ठिकाणाहून डाउनलोड करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी सेव्ह करून घेणार हिला. तर इथे सेव्ह करून घेताना स्टुडंट डाटा आणि समजा थोडंसं नाव मी आणखी चेंज करतो, याच्यामध्ये 2025 असं लिहितो जस्ट आपल्या माहितीसाठी आणि सेव्ह बटन क्लिक करतो. पहा फाईलचं नाव काय, स्टुडंट डाटा 2025. तर अशा प्रकारे एक सॅम्पल फाईल डाउनलोड झालेली आहे. जस्ट मी तिला ओपन करतो. या ठिकाणी माझ्याकडे ऑलरेडी आता ही फाईल ओपन झालेली दिसत आहे आणि इथे आपल्याला हे खाली ड्रॅग करून सुरुवातीचा कॉलम पाहायचा आहे ए वाला. तर ए मध्ये ID दिलेला आहे, बाकी क्लास, डिव्हिजन वगैरे वगैरे हे सगळे हेडर्स इथे आलेले आहेत. तर हे हेडर्स आपल्याला बदलायचे नाही. या फाईलमध्ये माहिती भरण्यापूर्वी एडिट इनेबल या ठिकाणी करायचं आहे आणि मग आपल्याला एडिट करता येईल. तर ID column पूर्णपणे रिकामा ठेवायचा आहे. क्लास कॉलमला तुम्ही क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला इयत्ता पहिली, इयत्ता दुसरी असं लिहावं लागेल. तर ते या ठिकाणी सूचनेमध्ये ऑलरेडी दिलेलं आहे. त्या सूचना तुम्हाला जशाच्या तशा फॉलो कराव्या लागतील. तर क्लाससाठी ही सूचना आहे किंवा नियम आहे, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असं लिहायचं आणि त्याच्या अगोदर इयत्ता, रफारवाला ई नाही, रफार नसलेला ई तुम्हाला लावून इयत्ता पहिली, इयत्ता दुसरी, इयत्ता पाचवी वगैरे असं टाईप करायचंय तुम्हाला. अकरावीचं असेल तर ते पण इथे दिलेलं आहे, इयत्ता अकरावी डॅश कला आणि ब्रॅकेटमध्ये आर्ट, बाकी पण असंच फॉलो करायचं आहे. डिव्हिजनला सुद्धा तुम्हाला बघा इथे सांगितले डिव्हिजन नसेल तर डॅश टाईप करा आणि डिव्हिजन असेल तर अ ब क ड असं तुम्हाला जे डिव्हिजन पाहिजे ते तुम्ही इथे टाईप करायचे आहे. वर्ष 2020 आणि डॅश 21 याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला वर्ष मराठीमध्ये टाकायचं आहे. जेंडरला काही नियम नाही, इथे नाही, फक्त DOB ला नियम आहे म्हणजे बर्थडे. तर या ठिकाणी 2 अंकी तारीख, 2 अंकी महिना आणि 4 अंकी आपल्याला वर्ष टाईप करायचं आहे, त्यामध्ये ऑब्लिक द्यायचं आहे. तर या फॉर्मॅटमध्ये आपल्याला बर्थडे टाकायची, बाकी कुठल्याही कॉलमला काहीही नियम नाही. ओके, बस एवढेच कॉलमला नियम आहे. यानंतर आपल्याला ID पूर्ण रिकामा ठेवायचा आहे, बाकी कॉलममध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे. बाकी कॉलममध्ये पण आपल्याला समजा इतर सारी माहिती नको असेल, तुमचा ट्युशन क्लास असेल किंवा इतर कोचिंग क्लाससाठी वापरत असाल तर तुम्हाला ही सगळी माहिती गरजेची वाटत नसेल तर तुम्ही नाही भरली तरी चालेल. फक्त तुम्हाला डिव्हिजन, वर्ष आणि स्टुडंट नेम, मोबाईल नंबर एवढ्या गोष्टी भरल्या आणि बर्थडे भरला, एवढं भरलं तरी चालून जाईल. बाकीचे कॉलम नाही भरले तरी काही हरकत नाही. तर आता आपल्याला या ठिकाणाहून काही सॅम्पल विद्यार्थी टाकायचे आहेत आणि ती फाईल अपलोड करून मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. तर यासाठी मी एक फाईल ऑलरेडी भरून ठेवलेली आहे. इथे पहा, आपला वेळ जाऊ नये म्हणून याच्यामध्ये विद्यार्थी टाकून ठेवलेले आहेत चेक करण्यासाठी. ही फाईल अपलोड होते का आणि विद्यार्थी ॲपमध्ये दिसतील का. तर पहा, हा कॉलम पूर्ण मी रिकामी ठेवलाय आणि इथे इयत्ता 10वी असं लिहिलेलं आहे आणि वेळ वाचावा किंवा चुका होऊ नयेत यासाठी आपण ह्या इयत्ता 10वीला इथे कोपऱ्यात इथे पकडायचे, प्लसचं चिन्ह आल्याच्या नंतर याला दाबून धरून खालीपर्यंत असं ओढायचं आणि सोडून द्यायचं. याच्यानंतर तुकडी मी या ठिकाणी 10वीची अ तुकडी टाकतो. ओके, अ या ठिकाणी टाईप करायचं आहे मराठी. ओके, अ आणि स्पेस काढून टाकायचा आहे, तुकडीच्या नंतर स्पेस येऊ देऊ नका आणि मग खाली आपल्याला ती ड्रॅग करून भरायचं आहे म्हणजे चुका होणार नाही. तर अशा प्रकारे मी तुकडीचा कॉलम आणि क्लास पूर्णपणे भरलेला आहे. ID भरायचाच नाही आणि बाकी कॉलम तुमच्या इच्छेनुसार जे पाहिजे ते भरा, बाकीचे रिकामे ठेवा. मी मात्र काही कॉलम भरलेले आहेत. तसेच या ठिकाणी जसं की रोल नंबर भरलेले आहेत, रजिस्टर क्रमांक भरलेले आहेत, जेवढे मला गरजेचे वाटतात तेवढेच भरलेले आहेत. ओके, बाकीचे मी भरलेले नाही. चला तर मग या ठिकाणी आपण आता ही फाईल सेव्ह करून घेऊ आणि हिचं नाव काय, इयत्ता 9वी डॅश 2025-26 हे फाईलचं नाव आपल्याला दिसतंय. तर ही फाईल मी आता 10वीमध्ये अपलोड करणार. नाव जरी तिचं इयत्ता 9वी असलं तरी काही फरक पडत नाही, नाव काही फाईलचं असू शकतं, पण आतमध्ये क्लास मात्र 10वीचा आहे, तुकडी 10वी अ आहे. अशा प्रकारे आपण विद्यार्थी या फाईलमध्ये टाकलेले आहेत. आता ही फाईल अपलोड करण्यासाठी आपल्याला जिथे आपण लॉग इन केलं इथे यायचं आहे आणि हे कॅन्सल करून व्ह्यू ऑल डाटा क्लिक करायचं आहे. इथे माझ्याकडे ऑलरेडी आधी विद्यार्थी अपलोड केलेले असल्यामुळे इथे 9वीचे विद्यार्थी दिसत आहेत, पण आता आपल्याला 10वीच्या वर्गात विद्यार्थी अपलोड करायचे म्हणून जो वर्ग पाहिजे तो आपण या ठिकाणाहून 10वी घेऊया. डिव्हिजन अ मध्ये विद्यार्थी अपलोड करायचे, मी अ ची फाईल तयार केली म्हणून अ घेतलेला आहे आणि वर्ष कुठलं पाहिजे आपल्याला 25-26, तर या वर्षामध्ये या वर्गात विद्यार्थी अपलोड करण्यासाठी मी हे वर्ष चॉईस केलं आहे. यानंतर इम्पोर्ट फाईल, आता मात्र डाउनलोड टेम्पलेट बटन क्लिक न करता आपण चूज एक्सेल फाईलला क्लिक करूया आणि आपल्याला निवडायची आहे फाईल जी आपल्याला गरजेची आहे. तर ती फाईल माझी या ठिकाणी ठेवलेली आहे, जी आता फाईल होती 9वी-25-26. तर ही फाईल मी क्लिक करतो, ओपन करतो. ओपन केल्याबरोबर हे आपल्याला क्लोज करायचं आहे आणि विद्यार्थी ते आले ते चेक करायचे आहे. तर या ठिकाणी स्टुडंट ID रिकामा आहे, बरोबर. क्लास 10वी आहे, बरोबर. तुकडी म्हणजे डिव्हिजन जी पाहिजे ती फाईलमध्ये होती ती आलेली आहे. याचा अर्थ काय की आपण जी फाईल तिथून सिलेक्ट केली ती बरोबर सिलेक्ट केली, चुकीची सिलेक्ट केली नाही, याची पूर्ण खात्री करावी. यामध्ये जे काही कॉलम रिकामे होते ते रिकामेच आहेत. पेन ID, अपार ID वगैरे भरलेले नाही आहेत म्हणून ते रिकामेच आहेत अशा प्रकारे. तर ठीक या पद्धतीने आता आपण काय करूया, सेव्ह टू डेटाबेस. फाईल एकदम निवडलेली बरोबर आहे, कॉलम मध्ये डेटा बरोबर जिथली तिथं असे आहे, खात्री झालेली आहे. आपण सेव्ह टू डाटाबेस क्लिक करूया. सेव्ह टू डाटाबेस क्लिक केल्याबरोबर आता आपल्याला दिसत आहे ऍडेड 24 न्यू स्टुडंट, म्हणजे जेवढे फाईलमध्ये स्टुडंट होते तेवढे या ठिकाणी ऍड झालेत असं मला इथे समजतंय. आणि या ठिकाणी पहा 10वी अ चे विद्यार्थी आलेले दिसायला लागलेले आहेत. तर ID automatic ॲपने स्वतःहून बनवलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला काही करायची गरज नाही. तर आता आपण काय करूया, क्लोज करून Report Guruji app मध्ये आपण येतोय. पुन्हा आपण प्लसच्या बटनला क्लिक करूया, क्लाउड एंट्री फॉर्मला क्लिक करूया आणि या ठिकाणी पहा 10वी अ म्हणजे जो वर्ग आपण आता लेटेस्ट अपलोड करतो एक्सेल फाईलच्या द्वारे त्या वर्गाचे विद्यार्थी सर्वात वरती आपल्याला इथे आलेले दिसतील, बाकीचे त्याच्या खाली दिसतील. तर 9वीच्या पर्यंतच होतो, आता 10वी अ चा पण वर्ग इथे ऍड झालेला आहे. बस आता काही आपल्याला याला क्लिक करायचं आहे आणि इथे विद्यार्थी बरोबर आहेत का ते एकदा पाहून घ्यायचे. तर ते बरोबर असणारच, कारण की आपण एक्सेल फाईल अपलोड केल्याबरोबर तेव्हाच खात्री केली होती. आणि या ठिकाणी फक्त आयात बटन क्लिक करायचं आहे आणि होय म्हणायचं आहे. आता जो सर्व्हरवरती डेटा एक्सेल शीटद्वारे अपलोड केलाय आपण तो आता ॲपमध्ये येणार आहे. बघा इथे आलेला आहे इम्पोर्ट सक्सेसफुली, म्हणजे ते विद्यार्थी आपल्या ॲपपर्यंत पोहोचलेले आहेत. मी ओके करतो आणि आपण आता बॅक जाऊन खात्री करायची आहे होम पेजवर. होम पेजवरती आपण बॅक जाऊ. <clears throat> Okay, तर इथे इयत्ता 5वी आपल्याला असं दिसतंय, तर मी याला क्लोज करतो, सॉरी या ठिकाणी क्लिक करतो आणि इथे आपल्याला वर्ग 10वी दिसतोय का, नाही दिसत. मग आपण इथून ॲपला क्लोज करूया, पूर्ण क्लोज करूया आणि पुन्हा आपण ॲप ओपन करणार आहोत. ॲप रिस्टार्ट आपण केल्यानंतर या ठिकाणी स्विच बटन आहे, आपल्याला एकापेक्षा अधिक वर्गात दुसऱ्या वर्गात एंट्री करण्यासाठी इथे क्लिक करायचंय आणि या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे वर्ग तो ॲड झालाय का. तर या ठिकाणी बघा 10वी अ विद्यार्थी इथे आलेला म्हणजे वर्ग तयार झालेला दिसतोय. मी याला क्लिक करणार आणि मेक अ डिफॉल्टला क्लिक करणार आणि क्लोज करणार. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघा वर्ग 10वी अ 2025-26 आणि त्यामध्ये 24 विद्यार्थी आलेले आहेत. तर इथे आपण क्लिक करूया आणि या ठिकाणी पहा आपले विद्यार्थी आहेत. यानंतर इथे रिपोर्ट तयार करून आपण पाहू शकतो, चिन्हाला क्लिक करू आणि जस्ट आपण एक ट्रायल म्हणून रिपोर्ट तयार करू. मुलांचा आधार कार्ड, मुलांचा मोबाईल नंबर आणि यानंतर जात संवर्ग, अगोदर जन्मतारीख आणि जात संवर्ग. ज्या क्रमाने मला रिपोर्टमध्ये कॉलम हवे आहेत त्या क्रमाने क्लिक करायचं असतं आणि रिपोर्ट तयार करा. आणि पहा या ठिकाणी रिपोर्ट तयार झालेला दिसत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला रिपोर्ट तयार होण्यास सुरुवात झालेली पाहायला मिळते आहे. म्हणजे फक्त एक्सेल शीट फाईल करायला आपल्याला 5 मिनिटं लागली आणि तेवढ्या वेळेत आपले विद्यार्थी सगळी माहिती घेऊन ॲपमध्ये आलेले आहेत आणि टोटल आपले रिपोर्ट लगेचच तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे 5 मिनिटात आपली स्कूल डिजिटल करू शकतो आणि आपले कामकाज अगदी फास्ट करू शकतो.
आणि इतर व्हिडिओ या स्वरूपातले पाहण्यासाठी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते पाहून घ्या. आणि इतर मेनू कसे वापरायचे या संदर्भातली सुद्धा व्हिडिओ तुम्ही चेक करा, म्हणजे हे सगळं ॲप अतिशय तुमच्या उपयोगी आहे हे लक्षात येईल. धन्यवाद.